पुण्यातील vaishnavi hagwane यांच्या आत्महत्या प्रकरणामध्ये आता वेगवेगळ्या गोष्टी समोर येताना दिसत आहेत. वैष्णवी यांना लग्नामध्ये दिलेल्या फॉर्च्युनर गाडीवरून सुद्धा चर्चा रंगताना दिसत आहेत. विशेष म्हणजे या गाडीची चावी लग्नामध्ये हगवणे परिवाराकडे स्वतः अजितदादा देताना दिसत आहेत. अजितदादा या लग्नामध्ये अर्धा ते पाऊण तास उपस्थित होते अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. वैष्णवीने 6 महिन्यांपूर्वी सासरच्याकडून आपला हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याची तक्रार बावधन पोलीस ठाण्यामध्ये केली होती. याशिवाय FIRमधून आणखी धक्कादायक गोष्टी देखील समोर आलेल्या आहेत. shashank hagwane हा आपल्या पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेत होता अशी माहिती सुद्धा यामध्ये समोर आली. rajendra hagawane यांनी मुलीच्या घरच्यांकडून 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी घेतली होती. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवर मुलीशी लग्न करून दिलं अशी माहिती सुद्धा FIRमधून समोर आली. rajendra hagawane हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि यामुळं अजितदादा देखील या लग्नासाठी बराच वेळ तिथं उपस्थित होते. याविषयी खुद्द वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी माहिती दिली आहे. या प्रकरणात shashank हगवणेसह वैष्णवीची सासू आणि नणंदेला अटक करण्यात आले. मात्र यातले rajendra hagawane आणि दीर सुशील हगवणे अजूनही फरार आहेत. यामागे राजकीय पाठबळ असल्याचे आरोप कसपटे यांनी केलेले आहेत. याशिवाय कसपटे यांनी ABP माझाशी बोलताना अजितदादा या लग्नात बराच वेळ उपस्थित होते असंही सांगितले आणि या प्रकरणी अजितदादांना बोलणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. लग्नाला अजितदादा आले होते आणि यावेळी हगवणे यांना अजितदादांनी ही गाडी तुम्ही मागितली आहे का तुम्हाला दिली आहे असं विचारल्याचं सुद्धा कसपटे यांनी सांगितलंय. दरम्यान या प्रकरणावर पत्रकार परिषद घेऊन सुप्रिया सुळे यांनी गंभीर आरोप केले. यामध्ये अजितदादांनी मात्र अजून काही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. यावर अजितदादा काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.